आज आपण आलेलो आहे बनेश्वर उद्यान. तर हे हिंजवडी साईडला आहे बनेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच हे बनेश्वर उद्यान आहे. तर फॅमिलीसाठी छान आहे. पावसाचं वातावरण पडलेलं आहे, थोडा थोडा पाऊसही येतोय, तर खूप मस्त आहे. आम्ही पहिल्यांदाच आलो आहे इथं. असं वेगवेगळ्या ठिकाणी प्राण्यांची चित्र, म्हणजे आतमध्ये काय काय आहे असे लोगो दिलेले आहेत. तर इथं प्राणी त्यांनी बनवलेले स्टॅच्यू. तर तिकडं आपण चाललेलो आहोत. हा बघा, दक्ष सगळ्यात पुढं आहे, त्याला खूप आवडतं गार्डनमध्ये फिरायला. तर असे झोके लहान पोरांसाठी, घसरगुंडी, म्हणजे वेगवेगळ्या वस्तू आहेत तिथं खेळण्यासाठी पोरांसाठी. तर बघा, छान पाऊस पडतोय आणि हिरवं हिरवं मस्त वातावरण झालेलं आहे.
तर आता आपण चाललेलो आहे धबधब्याकडे.
तर आता इथे पुढे दिलेला आहे धबधबा, तर आपण तिकडे चाललेलो आहे. तिथं ॲरो लिहिला होता की या साईडला धबधबा आहे. तर पाऊस पडतोय त्यामुळं मग धबधबा बघायला मला आवडतंय म्हणून म्हटलं बघावं चला. तर इथं दिलेलं आहे बघा काय बनेश्वर बनस्थान कुठे कुठे जायचं आहे तो मार्ग दिलेला आहे, रस्ता. हे बघा, आपण इथं मगाशी पाहिले होते ना प्राणी हे लांब लांबून, तर आपण आता त्याच्या जवळ आलेलो आहे.
हत्ती हत्ती किती छान आहे.
तर हे बघा, हत्ती दिसतो इथं, जिराफ, एकदम हत्ती जसं म्हणजे ओरिजिनल असल्यासारखाच आहे एकदम. हत्तीचं पिल्लू आहे, गणपतीसारखं बनवलेलं आहे त्याला. हे बघा, जिराफ आहे, खाली वाघ आहे. हे बघा, असे स्टॅच्यू बनवलेले आहेत.
बघू बाबू, अय बघू.
हा चला आता आपण धबधबा बघायला चाललेलो आहोत. तर आम्ही खूप लवकर आलो होतो, त्यामुळे इथं काही गर्दी वगैरे नव्हती, जास्त म्हणजे चालावं नाही लागत. तर आता आपण धबधब्याजवळ आलेलो आहेत. तर आपल्या उजव्या साईडला धबधबा आहे.
छान आहे. तर या इथेच होता का?
एकदम वातावरण मस्त झालेलं आहे, पाऊस पडतोय आणि झाडी खूप असल्यामुळं आतमध्ये कमी पाऊस येतोय.
एवढं जायचंय आपल्याला.
म्हणजे त्या गार्डनमध्ये असे वेगवेगळ्या साईडला वेगवेगळे बनवलेलं आहे सगळं. म्हणजे एका साईडला जिम, एका साईडला मुलांच्या खेळाचं, एका साईडला धबधबा, म्हणजे असे वेगवेगळे स्पॉट बनवलेले आहेत. तर मस्त आहे, म्हणजे आम्हाला तर खूप आवडलं. हे मुलांना खेळायला किंवा आपल्याला बसण्यासाठी पण भरपूर तिथं बनवलं आहे. बघा, दक्ष ट्राय करतोय पण त्याला काही जमत नाही, उतरला खाली. <laughs>
जेवढं जातं ते तेवढं जा.
हे बघा, हे असं आहे.
खूप मोठं आहे हे गार्डन. तुम्हाला इथं तुम्ही
झाडी खूप आहे आणि एकदम स्वच्छता पण आहे. म्हणजे काही असं म्हणजे नाही का, गार्डनमध्ये स्वच्छता असायलाच हवी.
आणि पावसाचं वातावरण आहे, मस्त छान पाऊस पडतो. आहे, कारण ऊन असतं
छान वाटतं पण एकदम. आणि हिंजवडीच्या जवळपासच आहे, त्यामुळं पुण्यातून खूप जवळ आहे हे.
आहे. इथे
हे बघा, आता इथं आपल्याला आपण धबधबा बघायला चाललो ना, तर हे लांबनं थोडंसं पाणी दिसतंय आपल्याला, कारण त्या साईडनी पाणी येतंय धबधब्याकडे, त्यामुळं ओरिजिनलमध्ये कसं दिसतंय ते बघायचंय. आता इथं वरच्या साईडला आलोय, याच्या खाली जाते पाणी आणि पुढच्या साईडला दिसते कदाचित.
खाली आहे, तिथून खाली गेलं दिसत.
तर बघ, धबधबा बघण्यासाठी इथे एक स्पॉट बनवलेला आहे, असं उंचावर आहे तो खूप, आणि त्यामध्ये आपण उभा राहिलो. पाऊस किती पडतोय मोठा, खूप पाऊस आहे आणि खूपच मज्जा येते. हे बघा, पण मला वाटतं या साईडने नाही दिसणार, तर आपण दुसऱ्या साईडने बघूया.
नाही.
फुलपाखरू, हे बघा, दक्षला नवीन काहीतरी दिसतंय, ते फुलपाखरू पकडतोय, गेलं उडून. <laughs> हे बघा, झाड किती छान आहे. या झाडाच्या फांदीवर बघा ना कसं मस्त वेल गेलेला आहे. चढायचं वगैरे जास्त नाही, पण छान बनवलेलं आहे, म्हणजे मला तर खूप आवडलं. तुम्ही बघा एकदा येऊन कसं वाटतंय. पण पावसात छान वाटतंय मे बी, कारण आम्ही पावसाच्या टायमिंगलाच आलेलो आहे आणि आत्ता पावसाळाच आहे, तर तुम्ही जाऊ शकता.
चला चला टाटा.
इथे काय बघूया पुढे.
हे बघा, इथून आहे ना मंदिर आहे.
नाही, इथे काहीच नाही.
जाऊन आपण मंदिरात
आता इथे आपण बाहेर आलो गार्डनच्या, तर हा आपला हे बघा गार्डनच्या बाहेर आलो.
निघूया.
तर हे गार्डनच्या बाहेर आल्यानंतर असा परिसर आहे. इथं दुकान आहे, त्या दुकानात म्हणजे हे बघा, या उद्यानाच्या शेजारी हे बनेश्वर महादेव ट्रस्ट हे मंदिर.